नमस्कार, मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर उन्हाळी वाळवणातला दुसरा पदार्थ आज आपण बघतोय, उपवासाचे साबुदाणा बटाटा पळी पापड. हे पापड करायलासुद्धा सोपे आहे, खायलासुद्धा तितकेच टेस्टी लागतात आणि रेसिपी बनवण्यासाठी फार असा वेळसुद्धा तुम्हाला लागत नाही आणि अगदी कमी साहित्यामध्ये खूप सारे असे पापड तुम्ही इथं बनवू शकता. तर इथं मी घेतला आहे अर्धा किलो साबुदाणा, स्वच्छ धुवून घ्यायचा 2 पाण्याने आणि त्याच्यामध्ये साबुदाणा भिजेल इतकं पाणी घालायचं आणि हा रात्रभर असाच ठेवून द्यायचा. मी तुम्हाला वजनी प्रमाणामध्ये सांगते, अर्धा किलो साबुदाणा आहे आणि तुम्ही जर एखाद्या भांड्याने मोजून घ्या, जरी वजनी प्रमाणात घेतलं तरीसुद्धा एखाद्या भांड्याने मोजून घ्या, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या दिवशी पीठ भिजवताना जे पाणी लागतं त्या पाण्याचा अंदाज येतो. तर हा साबुदाणा मी रात्रभर छान असा भिजवून घेतला आहे आणि दुसऱ्या दिवशी साधारणतः 10 ते 11 वाजले असतील आणि आता यावेळेस मी या साबुदाण्याच्या पापड्या करायला घेते. एक मोठं पातेलं ठेवायचं आहे, अजिबात तिथं तेलाचा वापर करायचा नाही. ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजला होता त्या भांड्याने साधारणतः 4.5 ते 5 पातेली पाणी मी इथं वापरले. माझ्याकडं थोडंसं पाणी जास्त झालं होतं, तुम्ही थोडंसं कमी पाणी वापरा. 4 पातेले ठेवलं तरीसुद्धा इनफ आहे. माझ्याकडनं थोडंसं अर्ध पातेलं पाणी जास्त झाल्यामुळे माझं जे पीठ आहे ते थोडंसं पातळ झालं होतं. आता पाण्यामध्ये मीठ टाकून घेतले आणि पाण्याला छान अशी उकळी आली तोपर्यंत मी इथं बटाटे किसून घेते. आता अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी साधारणतः इथं 700 ग्रॅम बटाटे वापरलेत, जे मोठ्या मोठ्या आकाराचे 7 बटाटे घेतलेत. तुम्ही कमी किंवा कमी वापरू शकता किंवा जास्तसुद्धा वापरले तरी चालतील. बटाटे अंदाजे वापरा, असं नाही की मोजूनच घेतले पाहिजे. थोडंसं प्रमाण कमी जास्त झालं तरीसुद्धा चालू शकतं. छान असे बटाट्याचा जो किस आहे तो पाण्यामध्ये किसायचे, म्हणजे ते जेणेकरून जो किस आहे तो लालसर होत नाही, पांढरा शुभ्र तसाच राहतो. तर अशा पद्धतीने मी सगळी बटाटे इथं किसून घेते. पाण्यालासुद्धा छान अशी उकळी आलेली आणि याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठसुद्धा थोडंसं बेतानं घाला, कारण वाळल्यानंतर पापडाचा जो खारटपणा आहे तो कमी होतो, सॉरी पापड लहान होतो आणि जो खारटपणा आहे तो वाढतो. म्हणजे वाळल्यानंतर पापडाचं मीठ कमी होत नाही, पापडाचा आकार कमी होतो. आता याच्यामध्ये घालते मी बारीक केलेली हिरवी मिरचीचा ठेचा. तुम्ही याच्याऐवजी लाल मिरची वापरू शकता किंवा चिली फ्लेक्स वापरले तरीसुद्धा चालतील. आणि याच्यामध्ये पूर्णपणे भिजवून घेतलेला साबुदाणा इथं घालून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे, व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनिट याला असंच मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचं. आता शाबू टाकल्या टाकल्या एक 5 मिनिट गॅस आपल्याला हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे, म्हणजे शाबू अजिबात एकमेकाला चिकटून बसत नाही, तो छान असा सुटसुटीत होतो. एक 5 मिनिटानंतर गॅस कमी ठेवायचा आहे आणि 10 ते 15 मिनिट हे मिश्रण छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यावरती झाकण ठेवून शिजवून घेतलं तरीसुद्धा चालेल. अगदी मोत्यासारखा साबुदाणा छान असा शिजतो आणि मस्त असा तयारसुद्धा होतो. तुम्हाला जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर याच्यामध्ये तिखट नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. हे बघा, मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे.
मस्तच. आता याच्यामध्ये आपण साबुदाणा पूर्णपणे शिजत आला, 70-80% साबुदाणा शिजला की याच्यामध्ये आपल्याला बटाट्याचा किस घालायचा आहे. अगदीच तुम्ही सुरुवातीला बटाट्याचा किस घातला तर तो जास्त ओव्हरकुक होतो आणि तो साबुदाण्यामध्ये पापडामध्ये दिसणार नाही आणि तळल्यानंतर सुद्धा तो दिसणार नाही. त्याच्यामुळे साबुदाणा शिजत आल्यानंतर त्याच्यामध्ये बटाट्याचा किस घालायचा आणि बटाट्याचा किस घातल्यानंतर एक 5 मिनिट साबुदाणा आपल्याला छान असंच मिश्रण हे शिजवून घ्यायचं आहे. बटाट्यात शिजण्यासाठी फार असा जास्तीचा वेळ लागत नाही, एक 5 ते 7 मिनिटामध्ये छान असं शिजवून होतं. आता समजा तुमच्याकडून जर मिश्रणाला पाणी जास्त झालं तर काय करायचं? आता मिश्रण जर पातळ झालं तर त्यातलं पाणी तर आपल्याला काढता येत नाही. जे मिश्रण आहे ते एक 15 ते 20 मिनटं आहे असं गॅस बंद करून ठेवायचं, थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर पापड्या घालायच्या. म्हणजे त्याच्या ज्या पापड्या आहेत त्या अगदी छान गोल आकार धरतात आणि तुमचं मिश्रणसुद्धा जसं जसं थंड होईल तसं तसं थोडंसं घट्टसर होत जातं. बटाट्याचा किस घातल्यानंतर सुद्धा मिश्रण थोडंसं जास्त घट्टसर झाले, तुम्ही बघू शकता. आणि साबुदाणासुद्धा अगदी पूर्णपणे ट्रान्सपरंट झाला आहे, कुठे आहे असा दिसत नाही, अगदी मोत्यासारखा छान शिजतो. आता याच्यावरती झाकण ठेवून याला 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची, म्हणजे सगळं मिश्रण अगदी एकसंध शिजतं आणि दिसायलासुद्धा पूर्णपणे ते पारदर्शक आरशासारखं दिसतं. तुम्ही बघू शकताय छान असं. जेव्हा तुम्ही पापड्या बनवण्यासाठी पातेलं घेता तेव्हा ते थोडंसं जाडबुडाचं घ्यावं, म्हणजे मिश्रण अजिबात खाली चिकटणार नाही. आता आपलं जे मिश्रण होतं ते पूर्णपणे तयार झाले. मी गॅस बंद केला आहे आणि 5 मिनिटानंतर मी छान अशा एका कॅरीबॅगवरती हे पापड बनवून घेते. बघू शकता अगदी वाटतसुद्धा नाही की साबुदाण्याच्या पापड्या बनवतो, इतकं ट्रान्सपरंट मिश्रण आपलं शिजलं आहे. साबुदाणा ट्रान्सपरंट झाला की मिश्रण आपलं छान असं शिजले असं समजायचं. तर सगळ्या पापड्या मी अशा पद्धतीने घालून घेते. आता या मी उन्हामध्येच घातलेले आहेत आणि अगदी छान पापड्या तयार झाल्यात, एकदम गोल आकार धरला आहे पापड्यांनी. आता ह्या ज्या पापड्या आहेत त्या मी 2 दिवस आहे अशा कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. 2 ते 3 दिवस वाळवलं तरीसुद्धा चालतील, अगदी एका दिवसातसुद्धा पापड छान असे वाळतात, कारण ऊनच तितकं पडतं. त्याच्यामुळे जर तुम्ही उन्हामध्ये कडकडीत छान वाळवून ठेवल्या तर त्या अगदी वर्षभर टिकतात, अजिबात खराबसुद्धा होत नाहीत. जर तुम्ही या सावलीला घातल्या किंवा सावलीला वाळवल्या तरीसुद्धा चालतील. 1-2 दिवस तुम्ही घरामध्ये फॅनखाली वाळवा आणि 1 दिवस उन्हामध्ये वाळवल्या तरीसुद्धा चालतील. 3 दिवस मी कडकडीत उन्हामध्ये हे पापड वाळवून घेतलेत आणि एकदम मस्त असे पापड तयार झालेत. अगदी दिसायला ट्रान्सपरंट दिसतात, पण अगदी गोल गरगरीत पापड तयार झाला आहे. आणि आता तुम्हाला मी हा पापड तळूनसुद्धा दाखवते किती छान फुलतो पापड, अजिबात साबुदाणा फुटत नाही किंवा तडतडसुद्धा उडत नाही. आणि या ज्या पापड्या आहेत तर त्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवल्या तर वर्ष ते 1.5 वर्ष आरामात टिकतात. उपवासाला तुम्ही या तळून खाऊ शकता, अगदी मस्त होतात आणि दुप्पट तिप्पट फुलतातसुद्धा. आता या पापड्या तळण्यासाठी तेल हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आणि मग गॅस कमी करायचा आणि या पापड्या तेलामध्ये टाकून तळून घ्यायच्या.
आता जे याच्यामध्ये आपण ठेचा वापरला आहे तो सुद्धा तेलामध्ये अजिबात करपत नाही किंवा अजिबात काळपटसुद्धा होत नाही आहे, असा ग्रीन राहतो आणि पापड्यासुद्धा छान फुलत आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आणि अगदी तोंडात टाकल्यानंतर विरघळतील इतक्या मऊसूद आणि एकदम खुसखुशीत हे पापड तयार होतात. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड नक्की तयार करा. अर्धा किलो साबुदाणा आणि एक 700 ग्रॅम बटाट्यामध्ये माझ्या साधारणतः 125 ते 130 अशा सेम आकाराच्या पापड्या तयार झालेत. वजनी प्रमाण मी काही बघितलं नाही, पण मोजून बघितलं तर 125 ते 130 पापड्या तयार झाल्यात. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच अजून एका छानशा आणि अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.